नमस्कार सत्यमिय न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत लाडक्या बहिणींसाठी छत्तीसशे कोटींचा साठी मंजूर आजपासून लाडक्या बहिणीच्या हप्त्यामध्ये रक्कम जमा होण्यास पत्नीची काठ कस पाहिली आहे मी गरिबी पाहिली आहे आणि महिना कसा चालवायचा या माझ्या लाडक्या बहिणी समोर प्रश्न असतो मी मुख्यमंत्री झाल्यानंतर हरवलं माझ्या माता भगिनींसाठी आपल्याला काय करता येईल आणि त्याच्या याच्यापेक्षा अभिमान आणि समाधान काय असू शकत या लाडक्या बहिणींना फक्त आम्ही या योजनेपुरतं मर्यादित ठेवणार नाही या लाडक्या बहिणींना अनेक रोजगार उद्योगाच्या माध्यमातून छोट्या मोठ्या उद्योगाच्या माध्यमातून या लाडक्या बहिणींना आम्ही लखपती झालेला आम्हाला बघायचं आहे था, लखपती झालेला आणि हे शब्द एकनाथ शिंदेचा एक ना शब्द सब शब शिंदे शब्द देतो तो मैं तो एक तो कमिटमेंट करता नाही कमिटमेंट तो फिर खुद की नाही सुनता <प्राँगा> बरोबर आहे ना शब्द द्यायचा तर दहा वेळा शंभर वेळा विचार करून द्या बाळासाहेब सांगायचे शब्द देताना विचार करा शब्द दिला कि फिरता कामा न एकदा धनुष्यातून सुटलेला बाण परत येत नाही तो अचूक लक्ष वेधच येतो आणि म्हणून एकनाथ शिंदे अनेक विकासाची काम लाडकी बहीण के योजना केली एक लाडकी लखपती योजना केली एस मध्ये पन्नास टक्के सवलत दिली त्याचबरोबर बचत गटाना ताकद दिली तुम्हाला माहित नसेल की पहिला आपल्या नावासमोर वडिलांच नाव आपण लिहायचो आता आईचं पण नाव आपल्या नावासमोर लिहिण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला ही देखील मोठी गोष्ट आहे मातोश्री श्रद्धास्थान आहे आणि म्हणून या सगळ्या योजना पण केल्या बलींच उच्च शिक्षण मोफत केलं ती मध्ये पन्नास टक्के सवलत दिली बरोबर बचत गटांना ताकद दिली तुम्हाला माहित नसेल पहिला आपल्या नावासमोर वडिलांच नाव आपण लिहायचो आता आईचं पण नाव आपल्या नावासमोर नावा लिहिण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला ही देखील मोठी गोष्ट आहे मातोश्री श्रद्धास्थान आहे आपली आई ही श्रद्धास्थान आहे आणि म्हणून या सगळ्या योजना आपण केल्या मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं तुम्हाला एकच गोष्ट सांग मुलींचं उच्च शिक्षण इंजिनियर वकील डॉक्टर बनायचं असेल तर पन्नास टक्के सरकार भरते पन्नास टक्के त्या मुलीचे पालक भरायचे असतात एका मुलीने आत्महत्या केली एक दुर्दैवी घटना घडली एका मुलीने शिक्षण ती इंजिनिअरिंगच शिक्षण घेत होती तिने आत्महत्या केली का तर वडील पन्नास टक्के फी भरू शकत नाहीत वडील आत्महत्या करतील म्हणून मुली त्या मुलीनेच आत्महत्या केली अतिशय वेदना झाल्या म्हणाला मी मुख्यमंत्री होतो बारा वाजता साडेबारा वाजता टीव्हीवर बातमी पाहिजे मी विचार केला आपण म्हणतो सर्वसामान्यांचं सरकार आहे माता भगिनीच सरकार आहे माझ्या भावांचं सरकार आहे माझ्या शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि या सरकार मध्ये एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करत असेल त्या सत्तेचा काही उपयोग राज्य सत्तेचं काही त्याच दिवशी ठरवलं मुलींची पन्नास टक्के फी होती ती शंभर टक्के करण्याचा निर्णय तुमच्या एकनाथ शिंदेने घेतला हे सरकार हे सरकारचं काम आहे सरकार कुणासाठी लोकांसाठी असलं पाहिजे मला काय मिळालं यापेक्षा या जनतेला काय मिळालं हे पाहण्याचं काम आमचं आहे किती प्रॉपर्टी कमावली किती मालमत्ता कमावली किती पैसे कमावले यापेक्षा किती माणसं कमावली किती माणसांच प्रेम कमवलं हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे आणि म्हणून आतापर्यंत मी काम करतोय मी सी एम होतो तेव्हा देखील कॉमन मॅन समजायचो मी स्वतःला डेडिकेटेड टू कॉमन मॅन समजतो सर्वसामान्य माणूस हा केंद्र बिंदू आहे म्हणून ही निवडणूक जी आहे मला पत्रकार विचारतात तुम्ही एवढ्या सभा का घेता मी म्हणालो आमच्या निवडणुका झाल्या लोकसभा झाल्या विधानसभा झाल्या याच कार्यकर्त्यांनी आम्हाला निवडून दिलं आता त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत त्यांना आपल्याला निवडून आहे आणि म्हणून एकनाथ शिंदे या राज्यभरामध्ये या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांचा प्रचार करतो मला अभिमान आहे कार्यकर्त्यांचा अभिमान आहे आणि म्हणून शिवसेना कुणी मालक नोकराचा पक्ष नाही हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे याचा मला सार्थ अभिमान आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करायला आलोय की किती किती आपण केलं इथं किती निधी आपण केला किती आणि मला वाटतं मग श्री भोमरे मामांनी सांगितलं की आपण या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स नाट्यगृह पाणी पुरवठा शिवाजी महाराज स्मारक बाबासाहेब आंबेडकर स्मारक अहिल्यादेवी होळकर स्मारक किती किती केला आपण किती निधी दिला भुमरे मामा तुम्हाला तुम्ही पाच वर्षात असताना मी मुख्यमंत्री असताना सांगा किती हजार अडीच हजार कोटी भुमरे मामाला मी मुख्यमंत्री असताना दिले ते आता ब्रह्मगवान वगैरे वॉटर ग्रीड पाणी पुरवठा योजना समांतर योजना सगळं आलं त्याच्यामध्ये शहराला पाणी पुरवठा होईल हा उद्यानाला दीडशे कोटी विजय बापूला किती दिले शहरासाठी आता या छोट्या शहरासाठी आणि मी आपल्याला मान सांगतो या ठिकाणी आपल्याला भमरे मामा आणि विलास या ठिकाणी काम करताय काही लोक काही काही बोलत असतात पण जाऊ द्या त्यांच्याकडे लक्ष देऊ नका इलाका इनका आहे और धमाका धमाका भी यही लोक करेंगे अरे काम बोलतय काम बोलतय काम बोलतय म्हणूनच बरेच लोक सगळे लोक बोलले खासदार भुमरे आपला भुमरे मामाला तिकीट देऊ नका तो पडणार आहे पण भुमरे मामाला मी फक्त विचारलं भुमरे मामा काय भुमरे मामा बोलले एकशे दहा टक्के मी निवडून येणार मी काही विचार केला नाही भुमरे मामा एकदा बोलला की बोलला आणि मी भुमरे मामावर विश्वास देऊन लगेच त्यांना तिकीट देऊन टाकलं आणि या ठिकाणी मामानं आपण निवडून दिलो बऱ्याच त्यावेळेस अटीतटीच्या लढती होत्या पण बुमरे मामांनी केलेलं काम या ठिकाणी सर्वांनी बघितलं आणि त्यांना प्रचंड मताधिक्याने के विजय केलं हे बुमरे मामा आहेत काय इथे कोण टीवटिव करून काय होणार आहे इथे काय चालणार इथे बुमरे मामाचाच सा आवाज चालणार दुसरा आवाज नाही आहे आणि म्हणून बाप अरे आता ही निवडणूक विधानसभेची आहे आणि मी आपल्याला मानतो सांगतो या ठिकाणी आपल्याला भुमरे मामा आणि विलास या ठिकाणी काम करत आहेत काही लोक काही काही बोलत असतात पण जाऊ द्या त्यांच्याकडे लक्ष देऊ नका इलाका इनका आहे और धमाका धमाका भी यही लोक करेंगे अरे काम बोलतय काम बोलतय काम बोलतय म्हणूनच बरेच लोक सगळे लोक बोलले खासदार बुमरे आपला बुमरे मामाला तिकीट देऊ नका तो पडणार आहे पण बुमरे मामाला मी फक्त विचारलं बुमरे मामा काय बुमरे मामा बोलले एकशे दहा टक्के मी निवडून येणार मी काही विचार केला नाही बुमरे मामा ना। एकदा बोलला की बोलला आणि मी बुमरे मामावर विश्वास देऊन लगेच त्यांना तिकीट देऊन टाकलं आणि या ठिकाणी भुमरे बुमरे आपण निवडून दिलो बऱ्याच त्यावेळेस अटी तटीच्या लढती होत्या पण बुमरे मामांनी केलेलं काम या ठिकाणी सर्वांनी बघितलं आणि त्यांना प्रचंड मताधिक्याने विजय केलं हे बुमरे मामा आहे काय इथे कोण टीवटीव करून काय होणार आहे इथे काय चालणार इथं भुमरे मामाचाच आवाज चालणार दुसरा आवाज नाही आहे आणि म्हणून बा अरे आता ही निवडणूक विधानसभेची आहे